जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार बाजार समिती ओल्या लाल मिरचीची आवक वाढली, दररोज 600 ते 700 वाहनातून मिरचीची आवक होत आहे. मिरचीची आवक वाढल्याने मिरचीच्या दरात घसरण झाली आहे. मिरचीला सध्या 2800 ते 3200 भाव मिळत आहे. नंदुरबार जिल्हा मिरचीचे आगार म्हणून ओळखला जात असतो, मात्र गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी ओली लाल मिरचीची आवक कमी प्रमाणावर राहणार आहे. यावर्षी 70%च्या जवळपास मिरचीच्या उत्पादनात घट असल्याचा अंदाज व्यक्त केला गेला आहे, परंतु सध्या मिरचीची आवक वाढली असल्याने मिरचीच्या दरात मोठी घसरण झाली आहे. सध्या मिरचीला 2800 ते 3200 पर्यंतच्या दर मिळत असून, मिरचीवर केलेला कर निघत नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. दररोज 600 ते 700 वाहनातून मिरची विक्रीसाठी दाखल होत आहे, पण मिरचीला भाव नसल्याने शेतकऱ्यांसमोर आर्थिक संकट येऊन ठेपल आहे. गेल्या वर्षी 3.5 लाख क्विंटल मिरचीची आवक झाली होती, त्यातून 100 कोटीची उलाढाल झाली होती, मात्र यावर्षी 1 लाख क्विंटलच मिरचीची आवक आतापर्यंत झाली असल्याने मिरचीच्या उत्पादनात प्रचंड घट होणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
काय आहे की नंदुरबार जिल्ह्यालाच मिरचीचा आगार म्हटलं जातं आणि इथला शेतकरी हा मोठ्या प्रमाणावर मिरची पिकवतो. पण मिरचीचा आपण जर अभ्यास केला तर प्रचंड नैसर्गिक आपत्तींना तोंड मिरची उत्पादक शेतकरी देत आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं त्याला मदत मिळणं खूप गरजेचं आहे. आपण मागच्याच पंधरवाड्यात जर आपण बघितलं असेल की जो मिरचीला 7,000 7,500चा भाव गेलेला होता तो दोन अडीचवर पण आवक पण कधी कधी एवढी येऊन जाते, त्याला त्याच दोन आणि अडीच हजारावर 2200वर तो भाव आला होता. तर त्याच्यामुळे आपण जर बघितलं की किमतीमध्ये देखील खूप मोठे चढ उतार ह्या मिरचीच्या याच्यात होत असतात आणि वरून नैसर्गिक आपत्तींना तोंड देणं, इथला मिरची शेतकरी खरोखर मोठ्या अडचणीत आहे. त्याच्यामुळे मी वैयक्तिक विनंती करणार आहे आदरणीय कृषी मंत्री श्री माणिकरावजी कोकाटे साहेबांना की आपण या ठिकाणी जातीनं लक्ष घालावं आणि या नंदुरबार जनतेच्या मिरची उत्पादक शेतकऱ्याला न्याय द्यावा आणि मिरचीला या ठिकाणी पीक विम्यामध्ये त्याचं समावेशन करावं अशी विनंती मी करणार आहे.